नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मागील भागामध्ये आपण पितृदोष याविषयी माहिती पाहिली. पितृदोष म्हणजे पितृशाप का होतो, कशामुळे होतो हे आपण पाहिलं. पितृदोषाबद्दल बेसिक माहिती पाहिली. या दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला पितृदोष कोणत्या कारणामुळे होतो, पितृदोषाची परिणाम किंवा त्रास, क्लेश कशा प्रकारे होतात, कुटुंबाला काय लक्षणं दिसतात हे मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर कुंडलीमध्ये पितृदोष कसा ओळखायचा, त्याचे काय नियम असतात, काय योग असतात ते मी शिकवणार आहे किंवा मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आता मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक माहिती सगळी दिली, पितर म्हणजे काय, पितृदोष कसा होतो, कशामुळे होतो. परंतु सविस्तर जर विचार केला, लोकांचा प्रश्न असतो की सर आमच्याच कुटुंबाच्या मागे का, मग आमच्या आईवडिला आजी आजोबांना होता मग आम्हालाच का, मग आमच्या चुलत्यांना का नाही, किंवा त्यांच्या दुसऱ्या घरात का नाही, असे अनेक प्रश्न येतात. किंवा आमच्याच पत्रिकेमध्ये हा पितृशाप का आला, ज्याचे क्लेश आम्हाला खूप भोगायला लागतात, असे अनेक लोक प्रश्न विचारतात. त्यावेळी लोकांना आपला ज्योतिष मार्गदर्शन म्हणून सांगता आलं पाहिजे कारणं काय त्याची, कशामुळं हा पितृदोष निर्माण होतो. आणि आजकालच्या काळामध्ये या अलीकडच्या पिढीमध्ये 90 ते 95% लोकांच्या पत्रिकेमध्ये पाहायला मिळतो. पूर्वीच्या काळामध्ये कमी होता पत्रिकेमध्ये, कारण त्यावेळी सगळ्या गोष्टी प्रॉपर होत्या. आता मात्र कलियुगामध्ये ह्या गोष्टी बदललेल्या आहेत. त्यामुळे आत्ता तुम्हाला ह्या गोष्टी की असे मोठमोठे दोष पत्रिकेमध्ये उत्पन्न झालेले पाहायला मिळतात. आता मी तुम्हाला पितृदोषाचे नानाविध कारण आहेत, त्यातले मी काही कारणं उहापोह मी आता करणार आहे. पहिलं कारण लक्षात घ्या, आजकाल प्रेतांना मंत्रविरहित असा भडाग्नी दिला जातो. ॲक्च्युली एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर अंत्येष्टी विधी किंवा त्याला दहनविधी हा शास्त्रशुद्ध पद्धतीने करणं गरजेचं आहे. परंतु आजकाल इलेक्ट्रिक, त्याला आपण म्हणतो की ज्यावरती इलेक्ट्रिक याच्यामध्ये तुम्हाला बॉडी ठेवली की ते लगेच क्विकमध्ये दहन केलं जातं, त्याला भडाग्नी म्हणतो. हे शास्त्रामध्ये अपेक्षित नाही आहे, आधुनिककडे वळवलं आहे, पण ही पद्धत खरंच चुकीची आहे. थोडा विचार करा. त्यामुळे आजकाल प्रेतांना मंत्रविरहित, मंत्र नाही काही नाही, डायरेक्ट तुम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकता आणि ते लगेच दहन केलं जातं, हे भडाग्नी दिला जातो. हे शास्त्रशुद्ध नाही, लक्षात घ्या. शास्त्रोक्त विधीने अंत्येष्टी संस्कार तिसरा, 10वा, 13वा, मासिक श्राद्ध इत्यादी न करणं किंवा ते करताना त्रुटी राहणं म्हणजे काय, उदाहरणार्थ तिसऱ्या दिवशी सर्व उरकणं ही पद्धत शास्त्रशुद्ध नाही. यामुळे पितरांना सद्गती न मिळाल्यामुळे ते प्रेतयोनीमध्ये प्रवेश करतात व मग कुटुंबाला व मागील पिढीतील लोकांना आपल्या मुक्तीसाठी त्रास देतात. तुम्हाला पितृदोषाच्या माध्यमातून, पितृशापाच्या माध्यमातून ते त्रास देतात. त्यांचं कारण असं आहे की ते तुम्हाला वरचेवर सांगतात की मला मुक्त करा, मला सद्गती द्या.
आणि यासाठी ते तुम्हाला त्रास देतात. जर आपण त्यासाठी जर काही केलं किंवा त्यांना सद्गती मिळण्यासाठी केलं तर यांच्या शापातून आपण मुक्त होऊ शकतो, हे लक्षात घ्या. मी उपायामध्ये त्यावर बोलणार आहे. दुसरं कारण ते म्हणजे काय, तर वार्षिक त्याचबरोबर नैमित्तिक श्राद्ध इत्यादी कर्म न करणं, तसेच पितरांच्या तिथीला महालय न करणं, हे एक मोठं कारण पाहायला मिळतं. आजकाल महाळ करतच नाहीत, महालय, आणि विशेषतः तिथीला तर नाहीच, सर्व पितृ अमावस्येला सगळ्यांचंच करून टाकतात. ही चुकीचं आहे. आपल्या घरात जे कोण गेले असतील, आजी आजोबा वडील आई भाऊ बहीण कोणी, त्याची तिथी तुम्ही लक्षात ठेवा, त्या तिथीलाच करा, त्या तिथीला महत्त्व फार असतं. त्या वार्षिक श्राद्ध, नैमित्तिक श्राद्ध, त्याचबरोबर पितरांच्या तिथीला महालय करणं हे फार गरजेचं, हे केलं जात नाही, त्यामुळे हे दोष निर्माण व्हायला लागलेत. तिसरं कारण, मागील पिढीतील कोणी पूर्वज कोणाचा तरी तळतळाट किंवा शाप घेऊन जर मृत्यू पावला असेल तर पितृशाप लागतो, लक्षात घ्या. चौथं कारण, दुर्मरणाने किंवा अपघाताने किंवा खून, आत्महत्या किंवा एखाद्या असाध्य आजार यामुळे जर घरामध्ये एखादी व्यक्ती जर मृत झाली असेल तर अशा आत्म्याला सद्गती न मिळता अशा आत्मे प्रेत पिशाच्य योनीमध्ये प्रवेशित होतात आणि मग मागील लोकांना किंवा कुटुंबाला त्रास देतात. दुर्मरण म्हणजे काय, अपघाताने आत्महत्या करणं, एखाद्याचा खून होणं किंवा असाध्य आजार, म्हणजे थोडक्यात काय, त्या व्यक्तीला आयुष्याची गरज असते, आयुष्य जगायचं असतं, पण मनाविरुद्ध इच्छेविरुद्ध काही अडचणींनी त्याला लवकर जावं लागतं. असे दुर्मरणामुळे जर एखादी व्यक्ती गेली असेल तर ती मात्र त्या आत्म्याला सद्गती न मिळाल्यामुळे ते प्रेत आणि पिशाच्य योनीमध्ये प्रवेशित होतात आणि मग कुटुंबाला किंवा सर्वांना त्रास द्यायला सुरुवात करतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर वंशबुडी, सगळ्यात मुख्य कारण हे आहे. वंशबुडीची मालमत्ता ज्याच्याही नावी आली असेल किंवा जो त्या वंशबुडीच्या मालमत्तेचा उपभोग घेत असेल त्या दोन्ही व्यक्तीला किंवा त्यांच्या दोन्ही कुटुंबाला वंशबुडीच्या प्रेत आत्म्याकडून खूप त्रास होतो किंवा पितृशाप लागतो. मग दत्तक घेणं असेल किंवा एखाद्याची वंश नसल्यामुळं, मूल नसल्यामुळे मिळालेली, आम्ही आमच्या मृत्यूनंतर मिळालेली प्रॉपर्टी जर कोणाला मिळाली असेल, कोणी घेतली असेल तर ह्या वंशबुडीच्या प्रॉपर्टीचा ज्याच्या नावे असेल किंवा जो त्याचा उपभोग घेत असेल या दोन्ही कुटुंबाला हा पितृदोष पितृशाप लागतो, लक्षात घ्या. आणि शेवटचं कारण म्हणजे काय, सर्पहत्या करणे किंवा नागदेवतेची हत्या करणे. या 5-6 कारणापैकी तुमच्याकडून काही घडलं असेल, तुमच्या घरामध्ये असं काही घडलं असेल तर पितृशाप तुम्हाला पाहायला मिळतो. आता पितृशापची कारणं कळली, पण हा पितृदोष ओळखायचा कसा? मी तुम्हाला लक्षणं आणि परिणाम किंवा त्याचे क्लेश किंवा त्याचे त्रास मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. एखाद्याच्या माणसाकडे पत्रिका नसेल, जन्मतारीख जन्मवेळ नसेल आणि ते खूप प्रचंड त्रासातले आहेत, त्रासलेले आहेत, त्यांना भयंकर त्यांच्या कुटुंबाला किंवा त्यांना खूप त्रास होतोय, अशावेळी सर आमची पत्रिका न बघता आम्हाला काही उपाय द्या, काही सोल्युशन द्या. अशावेळी तुम्हाला ह्या लक्षणांचा परिणामचा जर अभ्यास असेल तर तुम्ही त्यांनी जे काही लक्षणं किंवा त्रास सांगितला आहे त्याच्यावरनं तुम्हाला पत्रिका न बघताही सांगता येईल की हे घर पितृदोष बाधित आहे किंवा या कौटुंबिक शापित पत्रिका आहे किंवा पितरांचा शाप आहे यांच्या कुटुंबाला, घराण्याला. हे जर तुम्हाला लक्षणावरून कळलं तर तुम्ही लगेच त्याच्यावरचे उपाय दिले तर तुम्ही नक्की पत्रिका न पाहताही त्या व्यक्तीला रिलीफ देऊ शकता, त्या कुटुंबाला रिलीफ देऊ शकता. यासाठी मी तुम्हाला प्रखर पितृदोषाची किंवा हे याच्यामुळं काय लक्षणं निर्माण होतात, काय त्रास होतो हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. प्रखर पितृदोषामुळे रोज दुपारी कावळे घरासमोर कावकाव करून जातात, लक्षात घ्या. त्या कुटुंबात नित्य काहीतरी उलटच घडत असतं. शेजाऱ्यांशी, नातेवाईकांशी संबंध अकारण दुरावतात किंवा संबंध बिघडतात. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीला अकारण डोकेदुखी, भयग्रस्तपणा, उदासपणा इत्यादी वाटणं, हृदयात काही ठिकाणी काही वेळी अकारण धडधड होणं, रात्री झोप 2:30-3 वाजेपर्यंत न लागणं, लागली तर एकाएकी दडपल्यासारखं होऊन दचकून जागं होणं, नंतर मात्र झोप न लागणं, स्वप्नामध्ये घेरणं, काही वेळा मृत व्यक्ती स्वप्नात येऊन जाग येणं इत्यादी प्रकार. यापैकी जर काही तुमच्या घरातल्या लोकांना किंवा कर्त्या पुरुषाला जाणवत असेल तर समजायचं की या आपल्या पत्रिकेमध्ये की आपल्या कुटुंबाला पितृशाप आहे. त्यानंतर सविस्तर विचार केला तर पितृदोषाचं अंतिम ध्येय, अंतिम परिणाम काय तर कुलक्षय किंवा वंशक्षय. ह्या पितरांचा इतके कोपिष्ट आणि क्रोधित पित्र असतात की ते तुमच्या वंशाचा किंवा कुलाचा नाश करायला टपलेले असतात. त्यांचं हे अंतिम ध्येय आहे. त्याच्या अगोदर ते बरेच त्रास देतात पण त्यांचं टार्गेट ते असतं. त्यामुळं मग वंशक्षय किंवा कुलक्षय कशा प्रकारे होतो तर ह्याचा जर विचार केला तर माझं असं मत आहे की 3-4 गोष्टी आहेत. एक म्हणजे त्या घरामधलं कुणाचंही जेवढे मुलं आहेत, मुलं मुली असतील त्यातलं कुणाचंही लग्न होत नाही. लग्न जर नाही झालं तर संतती होत नाही, संतती नाही झाली म्हणजे कुलाची वृद्धी किंवा वाढ होणार नाही. त्यामुळे बऱ्याच प्रखर पितृदोषाच्या पत्रिकेमध्ये असं पाहायला मिळतं, ज्या घरामध्ये जर पितरांचा वास असेल किंवा पितृदोष असेल तर त्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीचं लग्न होत नाही. अशा माझ्याकडे खूप पत्रिका आहेत, 40, 42, 45, 48 वर्षापर्यंत मुलामुलींची लग्न नाहीत. म्हणजे थोडक्यात या पितृदोषामुळे तुमच्या वंशाचा क्षय होणार आहे. कधी कधी असं पाहायला मिळतं की लग्न सर झाली परंतु 10, 12, 15 वर्ष आली संततीच नाही झाली. संतती जर नाही झाली तर तुमच्या वंशाची वाढ नाही होणार. त्यामुळे कधी कधी पितृदोषामुळे संतती न होणं हे संभवतं. तिसरं प्रकार काय तर संतती होते, लग्नही होतं, संतती होते, मात्र अशा लोकांना 1, 2, 3, 4, 5, 6 अशा सलग मुलीच होतात, पुत्र संतती होत नाही.
आणि पुत्रसंतती न झाल्यामुळे मग त्यांच्या वंशाचा किंवा कुलाचा क्षय होतो. ह्या दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या तर पितृदोष काय करतो, वंशक्षय कुलक्षय कशा प्रकारे घडवून आणतो. म्हणून तुम्हाला अनेक जेव्हा घरामध्ये लग्न होत नाहीत, घरातल्या मुलामुलींची झाली तर मुलं होत नाहीत, झाले तर फक्त मुलीच होतात, पुत्रसंतती होत नाही, असं जर तुम्हाला पाहायला मिळालं तर तुम्ही लगेच ओळखा की नक्की ही पत्रिका पितृदोष बाधित आहे. इतर परिणामाचा विचार केला तर संतती सुख न लाभणं, संततीचं आरोग्य, शिक्षण या बाबतीत अडचण निर्माण होणं, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती खुंटणं, संततीचा अभ्यासात लक्ष एकाग्र न होणं, मुले काही वेळा हेकट विचित्र वागून कुसंगतीमध्ये जाण्याची शक्यता राहते, काही वेळा घरातील कोणीतरी परागंदा होतं, ही तुम्हाला लक्षणं पितृदोष बाधित घरामध्ये पाहायला मिळतात. काही कुटुंबामध्ये पुत्रसंतती होत नाही, फक्त कन्या संतती होते. त्याचबरोबर वारंवार गर्भपात होणं, झालीच तर ती मुलं जर झाली तर ती न जगणं किंवा त्या मुलांचे अकाली मृत्यू होणं, फक्त मुलीच होणं, काही वेळा वेडसर, अपंग, मती मंद अशी संतती जन्माला येणं, ही सगळी लक्षणं संतती दोष निर्माण करणारी ही सर्पदोष आणि पितृदोषामुळं निर्माण होतात, हे लक्षात घ्या. संततीचा विचार केला, त्यांचा जर हे केला तर संतती विलंबानी होणं, संतती न होणं किंवा संततीचे विवाह न होणं, संततीचे विवाह रखडणं, लग्नामध्ये प्रचंड अडचणी अडथळे येणं, हे सुद्धा पितृशापामुळं की पितृदोषामुळे होतं. बऱ्याच वेळा असंही पाहायला मिळतं की त्या घरामधल्या मुली पळून जातात किंवा मुली कनिष्ठ जातीशी आंतरजातीय विवाह करतात. काय काय घरामध्ये तरुण मुलींना विलंबानी मासिक धर्म येणं किंवा मासिक धर्म अजिबात न येणं, अशाही गोष्टी तुम्हाला पितृशापामुळे पाहायला मिळतात, जेणेकरून पुढं वंशवृद्धी होणार नाही. त्यानंतर अजून विचार केला तर पितृदोषामुळे काय लक्षणं पाहायला मिळतात, तर घरामध्ये नित्य म्हणजे नेहमीच क्षुल्लक कारणास्तव भांडण, वादविवाद होणं, रोज घरात चिडचिड, अस्वस्थता, उदासीनता राहणं, शेती उत्पन्नामध्ये आकारण घट होणं, नोकरी व्यवसायामध्ये खोटे आळ येणं, धंद्यामध्ये दिवाळे वाजणं, भयानक आर्थिक तोटे होणं, कर्जबाजारीपणा होणं, आर्थिक चणचण जाणवणं, अचानक पत्नीला अकारण पत्नीचा त्याग करणं, योग्य प्रयत्न करूनही अपयश येणं, कुटुंबात डॉक्टरला निदान न होणारे असे शारीरिक मानसिक आजार कुटुंबातल्या कुणाला तरी होणं, नित्य घरात नेहमी करणी, भानामती, पिशाच्य बाधा याचा त्रास होणं, घरात कशामध्येही बरकत न होणं किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा, नास्तिक अगर व्यसनाधीन होणं, कुटुंबामध्ये धार्मिक विधीचा लोप होणं, नैतिक अधपतन होणं, घरातील एखाद्या व्यक्तीच्या अंगात प्रेत आत्म्याचा किंवा कनिष्ठ देवताचा संचार होणं इत्यादी प्रकार या पितृदोषामुळे घडतात. थोडक्यात घराची कळाच निघून जाऊन एक बोजा वाटायला लागतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे थोडक्यात काय तर नानाविध संतती दोष असेल, लग्नामध्ये प्रॉब्लेम असेल, वैवाहिक कलह असतील, सतत घरामधले आजारपण असतील, आर्थिक कर्जबाजारीपणा, आर्थिक चणचण असेल, अशा नानाविध क्लेश किंवा त्रास या पितृदोषामुळे किंवा क्रोधित किंवा अतृप्त प्रेतात्म्यामुळं घरच्या पाठीमागच्या लोकांना भोगायला लागतात. हे तुम्हाला इथपर्यंत परिणाम कळले असतील, लक्षणं कळले असतील. ही लक्षणं जर एखाद्या व्यक्तीने सांगितली तर त्याची पत्रिका न पाहता तुम्ही सांगू शकता की या व्यक्तीला नक्की पितृशाप आहे, त्याचे उपाय सांगितले की नक्की फरक पडेल. पुढचा मुद्दा मी सांगतोय की पितृदोष पत्रिकेमध्ये कसा ओळखायचा. आता जी लोक ज्योतिष आहेत त्यांना, ज्योतिष अभ्यासक आहेत त्यांना मात्र हे लोक लगेच कळतील. नवीन लोकांनी आपली पत्रिका समोर ठेवा, तुम्हाला पत्रिकेतली स्थानं माहीत पाहिजेत, प्रथम स्थान, द्वितीय स्थान आणि ग्रह तर तुम्हाला वाचता येतात. मी सांगतोय ते नियम जर तुम्हाला त्या पत्रिकेत पाहायला मिळाले तर ती पत्रिका पितृदोष किंवा पितृशापित पत्रिका आहे, पितृदोषाची पत्रिका आहे की पितृशाप लागलेली पत्रिका असं म्हणायला हरकत नाही. पहिला नियम लक्षात घ्या, धनस्थान आणि अष्टम स्थानामध्ये राहू केतू असतील आणि विशेषतः जर ते लग्नेशाबरोबर असतील किंवा दूषित असतील, कारण धनस्थान एक कुटुंबाचं आहे, कुटुंबातला राहू हा कुटुंबातली चढ उतार, कौटुंबिक शाप दाखवतो. कौटुंबिक शाप म्हणजे पितृदोष. त्यामुळे धन किंवा कुंडलीतल्या दुसऱ्या आणि आठव्या स्थानामध्ये राहुकेतूची उपस्थिती, विशेषतः लग्नेशाबरोबर राहुकेतू धन अष्टमात असणं हे पितृदोषाचं लक्षण लक्षात घ्या. एक नियम लक्षात घ्या. दुसरा नियम, लग्नेश तुमचा राहुकेतूनी युक्त असेल का राहुकेतूबरोबर असेल आणि पत्रिकेमध्ये दूषित असेल, अशा वेळी तुम्हाला विशेषतः लग्नेश गुरु, लग्नेश रवी असे ग्रह जर राहुकेतूबरोबर असेल तर हा पितृदोष बाधित पत्रिका समजायची. त्यानंतर तिसरा नियम सांगतो, फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे चतुर्थेश राहुकेतू बरोबर जर धनस्थानी असेल तर राहत्या घरातच पितरांचे किंवा अतृप्त शक्तीचा वास असणं संभवतं. या योगामध्ये पितृदोषाबरोबर वास्तुदोषी असतो, त्यामुळे या घरामध्ये प्रचंड क्लेश, वैवाहिक कटकटी, विभक्तता, त्या घरामध्ये विवाह न होणं, घरामध्ये सतत आजारपण राहणं, अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे चतुर्थेश धनस्थानामध्ये राहू केतूवर असणं हा स्ट्रॉंग पितृदोष आणि वास्तुदोष होतो, लक्षात घ्या. त्यानंतर कुंडलीमध्ये कुठेही रवी राहू, रवी केतू, गुरु राहू, गुरु केतू असे जर चांडाळ योग असतील किंवा असे जर योग असतील तर हे पण पितृदोष दाखवतात. का तर राहू हा वडिलांच्या वडिलांचा कारक आहे, केतू हा आईच्या वडिलांचा कारक आहे. त्यामुळे रवी हा वडिलांचा कारक आहे, वडिलांच्या वडिलांचा कारक राहू आहे. तर रवी राहू, रवी केतू ह्या युत्या जर पत्रिकेमध्ये असतील तर पितृदोष आहे समजायचं. गुरु राहू, गुरु केतू चांडाळ योग हाही पितृदोष दाखवतो, लक्षात घ्या. त्यानंतर आरोग्य आणि आयुष्याचे कारक ग्रह रविचंद्र आहेत. मग आरोग्य आणि आयुष्याचे कारक असे रविचंद्र ग्रह हे ग्रह कुंडलीमध्ये राहू केतूनी युक्त असतील किंवा राहू केतूनी दृष्ट असतील तरी या लोकांना आरोग्याच्या तक्रारी राहतात आणि यांना पितृदोष पाहायला मिळतो. पुढचा नियम आहे की लग्नी शनी राहू असणं किंवा लग्नी शनी केतू युती असणं हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे.
त्यानंतर धन, चतुर्थ, पंचम, षष्ठ, सप्तम, नवम आणि दशम या स्थानामध्ये रवी राहू, रवी केतू किंवा रवी शनी युती असता हा एक योग प्रखर लक्षात घ्या. रवी शनी युती, रवी राहू युती, रवी केतू युती जर दुसऱ्या स्थानामध्ये, चौथ्या स्थानामध्ये, पाचव्या, सहाव्या, सातव्या, नवव्या आणि दहाव्या या स्थानामध्ये कुठेही असेल तर ही पत्रिका पितृशापित किंवा पितृदोष बाधित समजावी. रवी राहू युती धनस्थानामध्ये जास्त त्रासदायक असं लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा शेवटचा नियम, लग्नेश जर 6-12मध्ये असेल आणि लग्नस्थानी राहू असेल तरीही पत्रिका पितृदोष बाधित होते. एवढे नियम पुरेसे आहेत. हे नियम ज्योतिष शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना कळतील. पत्रिका समोर ठेवा, तुम्हाला हे योग पाहतात काय दिसले तरी आपली पत्रिका पितृदोष बाधित आहे असं समजावं. मी मध्ये लक्षणं सांगितली, पितृदोषाची कारणं सांगितली, हाही विषय तुम्हाला समजला असेल असं लक्षात मी अशी आशा करतो. तुम्हाला पटेल की सर हे पितृदोषामुळे असं होतंय आमच्या बाबतीत, परंतु नुसतं सांगून उपयोगाचं नाही, याला परिणाम बऱ्याच लोकांना पितृदोषावर उपाय हवे असतात. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सगळ्यात मुख्य म्हणजे या प्रखर पितृदोषावर किंवा या दोषावर उपाय काय, जेणेकरून आमचे जे क्लेश आहेत, जे संकट आहेत, जे त्रास आहे, हे सगळे त्रास आमचे कमी झाले पाहिजेत आणि आमच्या घराची बरकत झाली पाहिजे किंवा आमचा घराची प्रगती झाली पाहिजे, संतती झाली पाहिजे, वंशाची वृद्धी झाली पाहिजे, लग्न घरातल्या लोकांची झाली पाहिजेत, मुलामुलींची संतती आमच्याशी नीट वागली पाहिजे, आरोग्य सगळ्यांचं छान राहिलं पाहिजे. आज सगळ्या गोष्टीची अपेक्षा असेल तर तुम्ही लोकांची इच्छा असते की सर उपाय सांगा, तर कोणकोणते उपाय करायचे हे मी तुम्हाला सविस्तर आणि डिटेलमध्ये मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जे जमतील ते उपाय करा, नक्की फायदा होईल. यासाठी मी हा विषय घेतलेला आहे. एक निवेदन करतो, मी या यूट्यूब चॅनलवरती भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला जे विषय मांडतोय हे विषय जर आवडत असतील आणि तुमच्या जर फायद्याचे असतील तर माझी एक विनंती राहील तुम्हाला की आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ गरजू लोकांना किंवा आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. अजून एक निवेदन करतो, ज्या लोकांना माझ्याकडून मार्गदर्शन हवं असेल, मी ऑनलाईन मार्गदर्शन करतो, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच ऑनलाईन कन्सल्टिंग किंवा मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करेन. पुढचा व्हिडिओ जो आहे तो पितृदोषावरील उपाय, प्रभावी उपाय, कोणते उपाय आहेत, ते उपाय केल्यानंतर ह्या पितृदोषाची तीव्रता कमी होते किंवा हा दोष नाहीसा होतो, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.